मी सकाळी पावणे पाचची ट्रेन पकडलेली आहे आणि ट्रेन पकडताना मला असं वाटलं की ट्रेन पूर्ण रिकामी असेल, पण बाहेर तर प्लॅटफॉर्म तुम्ही बघू शकता पूर्ण सन्नाटा आहे. म्हणजे दोन तीन प्लॅटफॉर्म पाहिलं तर आपल्याला कोणीच दिसत नाही आहे, पण आत तर काहीतरी वेगळाच सीन आहे. आत बघा तुम्ही, ट्रेन पूर्ण भरलेली आहे आणि मी एका साईडला बसलेली आहे. आता मी उतरलेली आहे दादर रेल्वे स्टेशनला आणि सकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत आणि आजूबाजूला तुम्ही गर्दी बघू शकता, बघा केवढी आहे. बघा ना, एवढ्या सकाळी पण खूप सारी लोकं कामाला जातात. ब्रिजवरती पण बघा कशी छोटी छोटी अशी दुकानं लावलेली आहेत. दुकानं लागलीत म्हणजे लोकं पण यांच्याकडनं घेतातच. इथे बाजूला दादरचं मोठं फुल मार्केट आहे आणि तिथलीच काही लोकं ब्रिजवरती बसलेली आहेत, फुलं वगैरे विकतायत. त्यांच्याकडे दुर्वाची जुडी, त्यानंतर तुळशीपत्र हे सर्व आहे. आणि काही लोकं तर आहेत ना बघा ना, सगळं विकून घरी चाललेले आहेत, म्हणजे केवढ्या सकाळीच ते उठत असतील. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी चाललेली आहे सुरतला. surat हे मोठं टेक्स्टाईल मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये ना तुम्हाला साडी, घागरे, त्यानंतर डिझायनर ब्लाऊज हे सर्व तुम्हाला होलसेलमध्ये मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या होलसेल मार्केटमध्ये मुंबई to surat कसं जायचं आहे हा प्रवास दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता मी आलेली आहे बोरिवली रेल्वे स्टेशनला, म्हणजे डोंबिवलीवरून मी दादरला आले आणि दादरवरून मी इथे बोरिवलीला आलेली आहे. बोरिवलीवरून माझ्या ट्रेनची बुकिंग आहे. तर आता माझी सहा अठ्ठावन्नची ट्रेन आहे. तर आता मी इथे वाट बघते. मी ज्या एक्सप्रेसने चाललेली आहे ती इंटरसिटी एक्सप्रेस आहे, ही दररोज असते. बांद्रावरनं सहा पस्तीसला सुटते आणि आता बोरिवलीला सहा अठ्ठावन्नला येणार आहे. तर तुम्हाला जर ह्या ट्रेनने जायचं असेल तर फक्त एकशे वीस रुपये तिकीट आहे. तर आता माझं कालच डिसाईड झालं आहे सुरतला जायचं, तर मी वेटिंगमध्ये तिकीट काढलेली आहे. तर आता बघूया पुढचा प्रवास कसा होतोय ते, म्हणजे मला बसायला भेटते की नाही ते, हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. मगाशी मी जेव्हा आलेली तेव्हा बिलकुल गर्दी नव्हती आणि आता जसं जसं टायमिंग होत चालले तर गर्दी वाढत चाललेली आहे. आणि जर तुम्ही लवकर दोन तीन दिवस अगोदर जर तिकीट बुक केली तर तुम्हाला रिझर्वेशनमध्ये बसायला भेटेल. तर आता मी मगाशी सांगितलं की माझी वेटिंगमध्ये आहे, तर मला बघूया आता बसायला भेटते की नाही ते. इंटरसिटी एक्सप्रेस आलेली आहे आणि या ट्रेनचा कोड मी स्क्रीनवरती दिलेला आहे. तुम्हाला सुरतला जायचं असेल तर या ट्रेनने तुम्ही जाऊ शकता. ही ट्रेन सकाळी साडेसहा वाजता बांद्रावरून सुरतला जाण्यासाठी निघते आणि पुन्हा संध्याकाळी साडेचार वाजता सुरतवरून मुंबईला येण्यासाठी निघते. आता मी तुम्हाला बोरिवली ते surat किती तिकीट आहे ते सांगते. जर तुम्ही नॉन ए सी चेअरचं तिकीट बुक केलं तर एकशे वीस रुपये आहे आणि ए सी चेअरचं तिकीट बुक केलं तर चारशे तीस रुपये आहे. ही ट्रेन सुपरफास्ट असल्यामुळे फक्त दहा स्टेशनवरच थांबते आणि कुठल्याही स्टेशनवरती दोन मिनिटापेक्षा जास्त वेळ थांबत नाही. हाच प्रवास डोंबिवली ते surat बाय रोडने केला तर सहा तास लागतील आणि यामध्ये आपले पैसेही जास्त खर्च होतील. आणि जर ट्रेनने केला तर चार तास लागतील सुरतला पोहोचण्यासाठी आणि याच्यामध्ये ना पैसे पण खूप वाचतील.
बोरिवलीवरून ट्रेन निघाल्यानंतर कुठे कुठे थांबते ते मी तुम्हाला सांगते. तर पहिलं स्टॉप आहे विरार, बोईसर, वापी, वलसाड, बिलमोरा, नवसारी आणि सर्वात लास्टचं स्टॉप आहे surat. आता आम्ही चढलेलो आहोत डी एट डब्यामध्ये आणि या डब्यामध्ये सिटिंग अरेंजमेंट अशा प्रकारे आहेत, म्हणजे समोरासमोर बसायची सिटिंग अरेंजमेंट आहे. तरी वेटिंगमध्ये जरी आपली तिकीट असेल तर तुम्ही मध्ये उभे राहू शकता. आता मी ट्रेनमध्ये चढली आहे, रिझर्वेशनच्या डब्यात आहे आणि तुम्ही बघू शकता ट्रेन तर अजून आता खाली दिसते, पण जशी जशी पुढे पुढे जाणार आहे तशी रिझर्वेशन असल्यामुळे हे पूर्ण भरत जाणार आहे. आणि आमची वेटिंगमध्ये तिकीट आहे. आम्ही गेलेलो जनरल डब्यामध्ये बसायला, पण बाहेर खूपच गर्दी होती. तर मला असं वाटलेलं की आपल्याला तिथे उभं पण राहता येणार नाही किंवा चढता पण येणार नाही, त्यामुळे आम्ही धावत धावत आलो आणि आमचं रिझर्वेशनचं तिकीट होतं वेटिंगमध्ये आणि आम्ही रिझर्वेशनच्या डब्यात चढलेलो आहोत. आणि जर तुम्ही जर suratला जायचा प्लॅन करत असाल ना तर दोन तीन दिवस अगोदर रिझर्वेशन करूनच जा. तर मी आज ऑफ सीझनला झाले तर आम्हाला एवढी गर्दी मिळाली. जर तुम्ही सॅटर्डे संडे गेला तर इथे खूपच गर्दी असते. तर आता बघूया पुढचा प्रवास कसा होतोय ते. आता तरी आता आम्हाला इथे बसायला आहे. विरार स्टेशन आल्यानंतर इथे लोकं सांगतायत की हे फुल होऊन जातं. तर आता बघूया विरारला आमची काय अवस्था होते. ही सुपरफास्ट एक्सप्रेस आहे, तर ही साडेतीन ते चार तासामध्ये suratला पोहोचेल. तर तोपर्यंत आपण कुठेतरी मध्ये बसायचं किंवा उभं राहायचं असं करत आपण suratला पोहोचू. आता आम्ही डी टेन डब्यामध्ये आलेलो आहोत. आमची वेटिंगची तिकीट असल्यामुळे टी सीने जिथे कोणी आलं नव्हतं तिथे आम्हाला बसायला दिले आणि या डब्याची सिटिंग अरेंजमेंट अशा प्रकारे आहे. या डब्यामध्ये ना आपण उभं राहू शकत नाही, कारण का कंटिन्यू आहेत ना, म्हणजे जे खायला वगैरे घेऊन येतात ते कंटिन्यू ह्या डब्यामध्ये येत असतात. आणि मगाशी मी तुम्हाला डी एट डबा दाखवला, त्याच्यामध्ये ना तुम्ही आराम के साथ उभं राहू शकता, म्हणजे त्याच्यामध्ये ना कोणाचीही धक्काबुक्की होत नाही. वापी स्टेशनपासून प्रत्येक स्टेशनवरती लोकं उतरत जातात, त्यामुळे आपल्याला बसायला जागा मिळते. आता इंटरसिटी एक्सप्रेसने आम्ही आता suratला पोहोचलेलो आहोत. पावणे अकराला आम्ही surat रेल्वे स्टेशनला उतरलेलो आहोत आणि प्रवास तर खूपच मस्त झाला आहे. मी तिकीट जी काढलेली ती वेटिंगमध्ये काढलेली आणि आम्हाला असं वाटलं की बसायला भेटणार नाही, पण टी सीने आम्हाला अरेंज करून दिली तिकीट आणि मस्तपैकी आम्ही बसून आलेलो आहोत. जर तुम्हाला जर suratला यायचं असेल ना तर तुम्ही रिझर्वेशन करूनच या आणि जर तुमची तिकीट वेटिंगमध्ये असेल तर टी सी तुम्हाला अरेंज करून देईल. तर चला आता आपण रेल्वे स्टेशनच्या बाहेर जाऊया. हे आहे surat रेल्वे स्टेशन. तर एवढं मोठं हे रेल्वे स्टेशन आहे. आता आपण या रेल्वे स्टेशनच्या बाहेर चाललेलो आहोत. surat हे मोठं टेक्स्टाईल मार्केट असल्यामुळे ना या साईडला खूप रहदारी असते. इथे आल्यानंतर बघितल्यानंतर खूप गर्दी होती आणि कंटिन्युअस इथे येत ना येण्यासाठी आपल्याला ट्रेन मिळतात. तर तुम्ही ट्रेनने suratला यायचं असेल तर तुम्ही ट्रेनने पण मस्त प्रवास करून येऊ शकता. तर माझ्या पाठीमागे surat रेल्वे स्टेशन आहे. तर बघा केवढं मोठं आहे हे. आणि इथे बाहेरच आल्यानंतर आहे ना तुम्हाला इथे बघा हे असं मोठं इंजिन दिसेल.
surat रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर मोठा सर्कल लागतो. रोड क्रॉस केल्यानंतर आजूबाजूला हॉटेल, खाण्यापिण्याची दुकानं लागतात आणि आपण चालत असतानाच रिक्षावाले आपल्याला खूप त्रास देतात, कुठे जायचं आहे कुठे जायचं आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर पुरई थाली नावाचं हॉटेल आहे, तिथे उत्तम प्रकारचं जेवण मिळतं. surat रेल्वे स्टेशनवरून सरळ चालत आल्यानंतर एच पी पेट्रोल पंप लागतो आणि थोडंसं पुढे चालल्यानंतर तुम्हाला अलंकार हॉटेल दिसेल. हे आहे अलंकार रेस्टॉरंट. इथे उत्तम प्रकारचा चहा आणि नाश्ता मिळतो. इथे तुम्ही गर्दी पण बघू शकता केवढी आहे. इथे आहे ना सर्व जे आयटम मिळतात ते गुजराती मिळतात, त्यामुळे मी इथे चहा आणि मस्कापाव ऑर्डर केलेला आहे. अलंकार रेस्टॉरंटच्या बाहेर आल्यानंतर समोरच तुम्हाला surat बस डेपो दिसेल. हा आहे surat बस डेपो. सकाळची वेळ असल्यामुळे गर्दी थोडी कमी आहे. हे आहे बस ड्रायव्हर, यांनी आम्हाला बस डेपोची संपूर्ण माहिती सांगितली. म्हणजे बस त्या साईडला कुठल्या लागतात, या साईडला कुठे लागतात. आणि तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल ना तर इतर लोकांना विचारण्यापेक्षा ना या लोकांना विचारलं तर तुम्हाला पूर्णपणे व्यवस्थित माहिती देतील.
माझ्या पाठीमागे आहे ते surat बस डेपो आहे. इथून तुम्हाला लांब जाणाऱ्या आणि लोकल बससुद्धा मिळतात. जर तुम्हाला एखाद्या टेक्स्टाईल मार्केटमध्ये जायचं असेल आणि तुम्हाला तिथे कुठली बस जाते हे माहिती असेल तर तुम्ही बसने पण जाऊ शकता. ह्या बस डेपोच्या बाजूलाच ऑटो स्टँड आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला ज्या टेक्स्टाईल मार्केटला जायचं आहे तिथून तुम्ही रिक्षा पकडू शकता. पण हे रिक्षावाले आहेत ना खूप रेट सांगतात तिथे जाण्यासाठी, पण तुम्हाला आहे ना दहा जणांना विचारून रेट बार्गेनिंग करायचं आहे आणि नंतर तिथे जायचं आहे. तर आता मी जाते ऑटो पकडायला. तर चला आता आपल्याला बघूया की आपल्याला काय रेट सांगता येते. चला.
बस डेपोतून बाहेर आल्यानंतर तुम्हाला रिक्षावाले दिसतील आणि रिक्षावाले स्वतःहून आपल्या जवळ येतात आणि आपल्याला विचारतात की तुम्हाला कुठे जायचं आहे आणि आपण त्यांना सांगितल्यानंतर ते आपल्याला त्याचं भाडंही सांगतात. थोड्याच वेळात आम्हाला रिक्षा मिळाली. जिथे आम्हाला जायचं आहे तिथे जाण्यासाठी आम्ही निघालो आहोत. रिक्षात बसल्यानंतर आजूबाजूला तुम्हाला मोठी मोठी अशी बिल्डिंग्स दिसतील. तर हे राह राहण्यासाठी किंवा हॉटेल्स नाही आहेत, तर हे मोठे मोठे टेक्स्टाईल मार्केट आहे आणि यांची नावं पण बघा पूर्ण असे टेक्स्टाईल मार्केट म्हणून दिलेलं आहे. मोठी मोठी अशी बिल्डिंग आहेत, यांची नावं आहेत टेक्स्टाईल मार्केट. तर हे मार्केट नसून तो होलसेलर आहेत आणि मोठे मोठे शॉप आहेत साड्यांचे, लेहंगा वगैरे हे सर्व तुम्हाला इथे मिळेल. रस्त्याने जाता जाता तुम्हाला हे मोठे मोठे असे surat textile market, Raghukul market असे वेगवेगळे मार्केट तुम्हाला रस्त्याने लागतील. सुरतमधली फेमस टेक्स्टाईल मार्केट तुम्हाला सांगते, तिथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. त्यात आहे Surat textile market, textile market, Mahavir textile market, त्यानंतर old Bombay market, Jash market, Raghukul textile market, Sahara Darwaja, textile zone. या सर्व मार्केटमध्ये जाऊन तुम्ही होलसेलमध्ये खरेदी करू शकतात. हे सर्व मार्केट surat रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ आहे.
मला ज्या मार्केटमध्ये यायचं होतं त्या मार्केटमध्ये मी आलेली आहे आणि रिक्षावाल्याने माझ्याकडनं साठ रुपये घेतलेले आहेत. मी तिथे चार पाच जणांना विचारलं तर मला काहींनी दोनशे, शंभर, एकशे सत्तर असं सांगितलेलं, पण मी ठरवलेलं की साठ ते सत्तर रुपयाशिवाय आपण रिक्षा करायची नाही, कारण का पाच किलोमीटरचं डिस्टन्स होतं आणि ह्या डिस्टन्ससाठी आपण जास्तीत जास्त पन्नास ते साठ रुपये आपण त्यांना देऊ शकतो. तर मी बरोबर साठ रुपयामध्ये ही रिक्षा पकडली आणि ह्या मार्केटमध्ये आलेली आहे. तुम्हाला जर या टेक्स्टाईल मार्केटमध्ये यायचं असेल तर मॅपद्वारे डिस्टन्स पहा आणि त्याप्रमाणे तुम्ही रिक्षावाल्यांना पैसे देऊ शकता, म्हणजे बार्गेनिंग करून. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंबई टू सुरतचा प्रवास दाखवलेला आहे आणि तिथून टेक्स्टाईल मार्केटला कसं जायचं आहे हे पण सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.